दीर्घ प्रतीक्षेनंतर नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला. श्रीगोंदा नगरपालिका क्षेत्रातील राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. महायुतीमधील भाजपा स्वबळावर लढणार असून राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट युतीसाठी वाटाघाटी करत आहेत. महाआघाडीचे ही गणित जुळलेले नाहीत. परिणामी शिवसेना शिंदे गटाचे मनोहर पोटे हे सोडले तर इतर सर्व पक्षातील नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असणार याची पूर्ण स्पष्टता अद्याप झालेली नाही. मनोहर पोटे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत युती न झाल्यास शिवसेना स्वतंत्र पॅनल करेल असे ठरल्याची बातमी आहे. तथापि प्रत्येक पक्षाने आपापल्या इच्छुक उमेदवार यांच्या मुलाखती सुरू केल्या आहेत. महायुतीमधील भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष हे स्वबळावर लढणार असून महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकत्र येऊन लढणार आहेत. त्याचबरोबर शहर विकास आघाडी निवडणुकीत उतरणार असल्याने नगराध्यक्ष पदाच्या आणि नगरसेवक पदाच्या मैदानात बहुरंगी लढती रंगतील असे प्राथमिक चित्र आहे. दीर्घ कालावधीनंतर नगरपालिका निवडणुका होत असताना श्रीगोंदा नगरपालिकेतील राजकीय समीकरणे कमालीची बदललेली आहेत. शिवाय निवडणूक कार्यकर्त्यांची स्पर्धा मात्र नेत्यांची रंगली आहे. हे आत्ताच्या राजकीय वातावरणाचे मोठे वैशिष्ट्य सांगता येईल. 10 नोव्हेंबर म्हणजे आजपासून उमेदवार अर्ज दाखल केले जातील. भाजपा राष्ट्रवादीचे उमेदवार जवळपास निश्चित झाले आहे. त्यांच्या उमेदवाराच्या मुलाखती सुद्धा आटोपल्या असल्या तरी मात्र नेते मंडळी अजूनही कार्यकर्त्यांचा नेम लावणार की गेम करणार हे अजून निश्चित झाले नाही. महाविकास आघाडीचे फक्त बैठकांचे गुऱ्हाळ चालू आहे. श्रीगोंदा नगरपालिकेत भाजपाची मागील वेळी गड आला पण सिंह गेला अशी अवस्था झाली होती. बहुमत असून नगराध्यक्ष पदावर विरोधकांनी डाव साधल्याने यावेळी सत्तापालट घडावा यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांनी शक्ती लावली आहे. तर मागील वेळी मतदारांनी दिलेली साथ याची जाणीव ठेवून मनोहर पोटे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत युती व्हावी अशी प्रामाणिक भावना ठेवून युती घडवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. या दोन्ही पक्षातून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणाचा यासाठी राष्ट्रवादी शिवसेनेत ताण निर्माण झाला आहे. काही नेते मनोहर पोटे नको म्हणत स्पष्ट भूमिका घेतल्याने मनोहर पोटेंविषयी सध्या मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने स्थानिक सत्तेतील नेते यांच्या द्वेषपूर्ण राजकीय वर्तणुकीचा आघाडीतील नेत्यांना फार मोठा फटका बसला आहे. अनेकांना व्यक्तिगत पातळीवर टार्गेट करण्यात आले आहे. त्यामुळे आघाडीचे सर्व नेते धडा शिकवण्यासाठी एकत्र आल्यास नवल वाटू नये. निवडणूक कार्यकर्त्यांची स्पर्धा मात्र नेत्यांची अशी अवस्था या निवडणुकीच्या निमित्ताने पाहावयास मिळत आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुती, राष्ट्रवादी, शिवसेना नेत्यांना कार्यकर्त्यांचा मोठे करण्यासाठी स्वतःचे हेवेदावे विसरून कार्यकर्त्यांसाठी एकत्र येण्याची गरज आहे. पालिकेची निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये जर राष्ट्रवादी शिवसेना युती घडून आली तर कार्यकर्ता निवडून येण्याची खात्री आहे. राष्ट्रवादी अजित पवार व शिवसेना शिंदे पक्षातील कार्यकर्त्यांचे युती करून निवडणूक लढावी असे स्पष्ट मत आहे. त्यामुळे ओढवून घेणार नाही व निश्चितच राष्ट्रवादी शिवसेना युती घडून येईल असे स्पष्ट संकेत आहेत. मात्र तसे न झाल्यास कार्यकर्तेही नेत्यांना माफ करणार नसल्याचा सूर उमटत असून निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्ते नेत्यांची साथ सोडून राजकीय उलथापालथ घडवून आणतील व त्याचे दूरगामी परिणाम राष्ट्रवादी शिवसेना पक्षाला भोगावे लागतील अशी चर्चा या निमित्ताने शहरात सुरू आहे. Sujit Gaikwad, SG news Maharashtra, Shrigonda.